अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, बऱ्याचशा वेळेस असं होतं की आपल्या घरात आपली प्रिय व्यक्ती कधीही कसंही न वागणारी व्यक्ती खूप वेगळं वागायला लागते किंवा आपल्या जवळपासची लोकं कधीही म्हणजे वेगळ्याच पद्धतीने आपल्याकडे बघायला लागतात किंवा विचित्रपणे वाटायला लागतं. अशा वेळेस खूप गोष्टी बदलतात आपल्या घरात, आपल्या आजूबाजूला, आपल्या आयुष्यात वेगळ्या वेगळ्या गोष्टी नकारात्मकतेने म्हणजे घडायला लागतात. तर जेव्हा नकारात्मकता आपल्या आयुष्यात शिरते त्यावेळेस काय होतं ना, काही नकारात्मक शक्ती ज्या खूप जागृत असतात त्या त्यांचं सुख भोगायासाठी किंवा त्यांचं सुख शोधायासाठी किंवा त्यांना ज्या गोष्टी त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या आहेत किंवा ज्या गोष्टींनी त्यांना त्रास झालेला आहे अशा गोष्टी शोधण्यासाठी ते अशा ठिकाणी जातात जिथं लोकांचं म्हणजे सगळं सुखसमाधानाने चाललेलं आहे. मग म्हणून आपण म्हणतो ना की अरे आत्तापर्यंत तर सगळं नीट होतं, पण अगदी एकदम अचानक काय झालं, बघा त्याची तब्येत तर किती छान होती पण अचानकपणे तो कसला बारीक झाला, त्याच्या तब्येतीत काय झालं, अरे त्याचा चेहरा किती काळवंडलाय. म्हणजे अशा वेळेस किंवा अरे तो तर किती सुखात जगायचा, पैसा अडका खूप होता, पण आता त्याच्याकडं अगदी मोजण्या एवढे पण पैसे नाही. म्हणजे अशा काही गोष्टी त्या पैशाच्या बाबतीत असो, आर्थिक असो, त्याबरोबर तुमच्या व्यावसायिक असो, त्याबरोबर तुमच्या हेल्थ रिलेटेड असो, कसल्याही बाबतीत म्हणजे कोणत्याही बाबतीत सुख समाधानाशी रिलेटेड असो, तुमच्या घरच्यांशी रिलेटेड असो, ती गोष्ट कधी काहीतरी असताना खूप छान होती पण अचानक ती ती निघून जाते किंवा त्यातनं असं काही वाटायला लागतं की अरे हे आत्ता होतं आणि कसं गायब झालं. नवऱ्याचा स्वभाव बदलायला लागतो, बायको कशी तरी विचित्र वागायला लागते, सासू, आई, तुमची कोणीही असू दे, बहीण, कोणीही असू दे, मुलगा, मी स्वतःचा अनुभव माझा सांगते. माझ्या मुलाला, म्हणजे माझा मुलगा खूप लहान होता, आम्ही एकदा एका अशा ठिकाणी गेलो होतो जिथे खूप अमराई वगैरे होत्या. शक्यतो असं म्हटलं जातं जिथं अमराई वगैरे असतात तिथं या नकारात्मक शक्ती खूप जास्ती जागृत असतात. तर आम्ही तिथे गेलो, समुद्राच्या किनारी त्या अमराई वगैरे होता आणि समुद्राच्या किनारी वगैरे जसे जे ठिकाण असतात ते थोडे असे असतात, आपण म्हणतो हॉन्टेड म्हणू शकतो, असे असतात जिथे ह्या नकारात्मक शक्त्या ज्या आहेत त्या जागृत असतात. तर अशा वेळेस काय झालं ना, आम्ही तिथे जाऊन आलो, आम्ही फिरून आलो आणि घरी आल्यावर माझा मुलगा काहीच खायना. त्याच्या तोंडासमोर घास दिला तर तो अगदी तिथेच झटकून द्यायचा, पाडून द्यायचा, फेकून द्यायचा, तोंड वेडं वाकडं करायचा. जो मुलगा आजपर्यंत खाण्याचे कधी नाटकं करत नव्हता किंवा कोणतीही गोष्ट त्याला खायला दिली किंवा थोडी का असेना, पण मुलं करतातच, पण तरीसुद्धा व्यवस्थित त्याचा खाण्यापिण्याचा काही त्रास नव्हता, म्हणजे थोडा मोठा होता तो तरीपैकी. तर त्यानंतर तिथून आल्यावर तो कधीतरी असे डोळे फिरवायचा, कधीतरी त्याला असं चिडचिड व्हायची, कधीतरी खूप रडायचा, कधीही रात्री न जागणारा रात्री रात्री जागायचा. अशा वेळेस आम्हाला वाटलं नक्की ह्याला काय घडतंय. बरं त्याला तापही आला नाही, बरं तो आजारीही पडला नाही, पण खूप विचित्र वाटायचा, वागायचा. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट घडली की तो खूप छान धष्टपुष्ट आणि मस्त, म्हणजे छान तब्येत होती त्याची, पण अचानक त्याची तब्येतच एवढी बारीक झाली की त्याचे कपडे त्याला लूज व्हायला लागले. आम्हाला असं वाटायला लागलं की अरे काय होतंय ह्याला, का असं होतंय. मग कधी थोडाफार ताप आला, कधी थोडीफार सर्दी झाली, मग आम्ही डॉक्टरकडे घेऊन जायचो, पण त्याचाही फरक पडायचा नाही. पण एका वेळेस आम्ही काय केलं, आम्ही आमच्या कुळदेवीला हाक मारली, आमच्या कुळदेवीला, आमच्या देवस्थानांना हाक मारली आणि आमच्या मुलाला काय झालं असं विचारलं. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, तेव्हा असं कोणी नव्हतं, तेव्हा असं सांगायला कोणी नव्हतं, गुरुभक्ती करा, दत्तभक्ती करा, स्वामीभक्ती करा. पण आज जेव्हा कळालं ना की स्वामींच्या नामातच किती किती जागरूकता आहे, दत्तांच्या नामातच इतकी जागरूकता आहे की ती अगदी चुटकीत चुटकीत पळून जाते. त्यामुळे तुम्हाला मी सांगते, तुम्हीसुद्धा कोणाकडेही ना जाता, तुम्हाला सांगते, त्याचं फक्त एक उतारा केला, एकच उतारा केला, दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासनं त्याच्यामध्ये फार बदल झाला. अगदी लांबून त्याचा चेहरा बघितला ना तर एक असा वयस्कर माणसासारखा चेहरा दिसायचा त्याच्या चेहऱ्यावर. असा आम्ही फोटो पण काढून बघितला, म्हणजे तो वेगळाच दिसायचा. त्याचा जो चेहऱ्याची ठेवण होती ती वेगळीच दिसायची. ती अगदी एका एका वयस्कर माणसाचा चेहरा कसा असतो तसा तो दिसायचा. मध्येच त्याचा चेहरा तसा वाटायचा. मग ह्यानी आमच्या लक्षात आलं की त्याला काहीतरी झपाटलंय. पण त्यानंतर आम्ही दत्तभक्ती, गुरुभक्ती, स्वामीभक्ती माझे मिस्टर तर खूप करायचे, मी तेव्हा ह्यामध्ये नव्हते. पण जेव्हापासनं करायला लागले ना, मला विश्वास बसला की ह्या गोष्टीसुद्धा असतात, या गोष्टींनीसुद्धा आपल्याला त्रास होतो. त्याचमुळे तुमच्याकडंसुद्धा अशी काही चाहूल जरी आली असेल ना की असं काहीतरी घडतंय, असं काहीतरी झपाटल्यासारखं वाटतंय, करणीबाधा झाल्यासारखी वाटतीये, काहीतरी भूताखेतांचा त्रास वाटतोय, तर आजच तुम्हाला सांगते, दिवस रात्र दत्तभक्तींचे गाणे, दत्तभक्तींचे स्तोत्र, दत्तभक्तींचे मंत्र, स्वामी मंत्र घरात अगदी मोठमोठ्याने लावा. तुमच्या घरात ज्या कोणत्या कोपऱ्यात ती नकारात्मक शक्ती बसली असेल ना, अगदी चुटकी मारत ती पळत सुटेल आणि तुम्हाला त्रासही देणार नाही. आणि त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त अशी हाक रोज 15 मिनटं तरी, 15 मिनटं तरी देवासमोर बसून, दिवा लावून, उदबत्ती लावून, देवासमोर बसून, कुठलीच माळ घेऊ नका, काही घेऊ नका, देवासमोर बसून फक्त मोठमोठ्याने श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा एवढंच म्हणा. नाही तुमच्या आयुष्यातले काय सगळ्या गोष्टी अडचणी, त्या भूताखेतांचा त्रास, झपाटल्याचा त्रास निघाला नाही ना? मी तुम्हाला त्याचा अनुभव स्वतः स्वतः सांगितला आहे. त्यामुळे मी ज्या गोष्टीमध्ये मला बिलीव्ह होतं त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगते. त्यामुळे आजपासनंच तुम्हाला वाटत असेल बरं तुम्हाला काही असं झालं नसेल, पण अशी गोष्ट होऊ नये म्हणून सुद्धा रोज 10 ते 15 मिनटं, नाही जमली 10 ते 15 मिनटं, पण 5 मिनटं तरी श्री गुरुदेव दत्त ह्या नामाचा गजर तुमच्या घरात करा. तुमच्या आयुष्यातली सगळी अडचणी नाहीशी होतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. माहिती आवडली असेल तर खाली श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. परत भेटू. श्री स्वामी समर्थ.